महात्मा गांधी यांच्या जयंतीनिमित्त राज्यपाल CP Radhakrishnan यांनी वर्ध्याजवळच्या सेवाग्राम आश्रमाला भेट दिली आणि महात्मा गांधी यांना अभिवादन केलं. यावेळी राज्यपालांनी आश्रमातल्या कुटींची पाहणी करत माहिती घेतली. विधानभवनात विधानपरिषदेच्या उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे यांनी महात्मा गांधी यांच्या प्रतिमेला पुष्पांजली अर्पण करून अभिवादन केलं. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनीही आज वर्षा निवासस्थानी महात्मा गांधी आणि लालबहादूर शास्त्री यांना पुष्पांजली अर्पण करत अभिवादन केलं. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांनीही आपल्या निवासस्थानी महात्मा गांधी आणि लालबहादूर शास्त्री यांना आदरांजली अर्पण केली. महात्मा गांधी यांच्या जयंतीनिमित्त नागपूर महानगरपालिकेद्वारे वारसास्थळ असलेल्या कस्तुरचंद पार्क इथं आयोजित श्रमदान कार्यक्रमात केंद्रीय मंत्री नितीन गडकरी सहभागी झाले. आतापर्यंत 80 लाख टन कचऱ्याचा वापर रस्ते बांधणीत केला आहे, असं गडकरी यांनी यावेळी सांगितलं. महाराष्ट्र काँग्रेसचे प्रभारी रमेश चेन्नीथला यांनी आज सकाळी मुंबईतल्या मणिभवन इथं राष्ट्रपिता महात्मा गांधी यांना अभिवादन केलं. त्यांनी यावेळी सामूहिक भजनातही सहभाग घेतला. महात्मा गांधी आणि लालबहादूर शास्त्री यांच्या जयंतीनिमित्त राज्यात अनेक ठिकाणी कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं.